नंदुरबार शहरात दोन गटात दंगल, पोलिसांनी अश्रुधुराच्या नरकांड्या फोडल्यात, शहरात तणावपूर्ण शांतता. पोलीस अधीक्षकांनी दंगल नियंत्रणात आणली, शहरात मोठा पोलीस फौजफाटा तैनात. कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलिसांचे आवाहन. नंदुरबार शहरात एका धार्मिक समूहाची निघालेल्या रॅलीवर अज्ञात व्यक्तीने दगडफेक केल्याच्या घटनेने नंदुरबार शहरात दोन गटात दंगल उसळली. घटनास्थळी तात्काळ नंदुरबार पोलिसांनी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केलाय. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसर आणि इलाही चौक आणि मच्छी बाजारात दोन गट समोरासमोर आल्याने तुफान दगडफेक झाली, तर परिसरामध्ये दगडविटांचा खच पडला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी अश्रुधुराच्या नरकांड्या फोडल्यात. शहरातील संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक घटनास्थळी ठाण मांडून बसले असून दंगल नियंत्रणात आणली आहे. नंदुरबार शहरातील अन्य भागातील बाजारपेठेत शुकशुकाट दिसून येतोय. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी दुकाने, व्यापारी प्रतिष्ठान बंद केलीत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून शाळा प्रशासनाने शाळा बंद करून विद्यार्थ्यांना सुरक्षित घरी पाठवले. पोलीस कर्मचारी आणि नागरिक जखमी झाले असून जखमींवर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी तणावपूर्ण शांतता आहे. पोलीस दलाच्या वतीने सर्व ती खबरदारी घेतली जात आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाच्या वतीने कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले असून अफवा पसरवणाऱ्यावर कारवाई केली जाणार आहे. कायदा हातात घेणाऱ्यांची गय केली जाणार नाही. पोलिसांच्या वतीने मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला असून आरोपींची धरपकड सुरू करण्यात येणार आहे.
की आता नेमकं काय काय नुकसान झालं, किती अश्रुधुराच्या कांड्या सोडण्यात आल्या?
नमस्कार. आज नंदुरबार शहरमध्ये जे ईदची मिरवणूक आयोजित होती, त्या ईदची मिरवणूक चालू असताना दोन गटामध्ये दगडफेक झाली आणि त्याच्यामुळे शहरामध्ये कायदा व स्वस्थाचा प्रश्न निर्माण झाला. त्यानंतर तैनात असलेला सर्व पोलीस बंदोबस्त यांनी परिस्थिती हाताळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी दोन्ही गटामध्ये जे काही दगडफेक झाली त्याला नियंत्रणमध्ये आणलेलं आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की कुठल्याही प्रकारची अफवावर किंवा व्हिडिओज पसरू नये आणि अफवावर विश्वास ठेवू नये. पोलिसांना सहकार्य करा आणि जे काही घडलेलं आहे त्यामध्ये सर्व आरोपी निष्पन्न करून सर्व आरोपीवर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल असे नंदुरबार जिल्हातर्फे मी, जिल्हा पोलीसतर्फे मी गवाही देतो. जखमी अजून जास्त आपले त्याच्याबद्दल काही आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या गंभीर किंवा अशी प्रकारची इजा झालेली नाही आहे. सर्व पोलीस बंदोबस्त सुसज्ज होता, तर जानमानचा जास्त नुकसान नाही झाला. गाडियावर जे काही दगड आले त्याच्यामुळे काही गाड्यांवरचे जे काही शिशे होते ते तुटलेले आहे आणि एकंदरीत जेवढा नुकसान झालेलं आहे त्याचा अंदाजा यानंतर करण्यात येईल आणि त्यानंतर पूर्ण सविस्तर माहिती देण्यात येईल. सध्या परिस्थिती हाताळण्यासाठी पूर्ण पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
सर,
बंदोबस्तचा पूर्ण वेळ गेलेला आहे. पुढे कायदेशीर कारवाई होईल.
एक मिनिट.
त्याबद्दल आपल्याला मी सविस्तर माहिती देणार आहे.
या संदर्भात अजून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून आरोपींवर कडक कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी दिलाय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.